akole तालुक्यातील वाघापूर गावचे कृषी भूषण प्रगत शेतकरी डॉक्टर महेंद्र रघुनाथ बराते यांना डॉक्टरेट पदवी प्रदान करण्यात आली. डॉक्टर महेंद्र रघुनाथ बराते यांना Central Christian University America U S A यांनी पीएच डी देऊन ॲग्रिकल्चरल डिग्री कृषी भूषण पुरस्कार देऊन सन्मानित केले. akole तालुक्यातील राजकीय तसेच सामाजिक क्षेत्रात प्रत्येकाच्या सुखदुःखात उभे राहणारे वाघापूर गावचे डॉक्टर महेंद्र रघुनाथ बराते यांचं कार्य हे उल्लेखनीय. त्यांचा मित्रपरिवारही मोठ्या प्रमाणात. अशा गुणवंत वाघापूर गावचे कृषीभूषण प्रगतिशील शेतकरी डॉक्टर महेंद्र बराते यांना ख्रिश्चन युनिव्हर्सिटी अमेरिका यांच्यातर्फे ॲग्रिकल्चरल प्रोसेसी डॉक्टर पदवी दिल्ली येथे प्रदान करण्यात आली आहे. डॉक्टर महेंद्र बराते यांना युवा ध्येय पुरस्कार देखील प्रदान करण्यात आला होता. त्याचप्रमाणे महेंद्र बराते यांना मिळालेल्या पुरस्काराचे akole तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर किरण लहामटे, agasti सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सीताराम गायकर, akole तालुक्याचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे, डॉक्टर सुधीरजी तांबे, माजी मंत्री दिलीप वळसे पाटील या सर्वांनी डॉक्टर महेंद्र बराते यांचं अभिनंदन केले. त्याचबरोबर दत्ताभाऊ काकडे, सरपंच परिषद अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य मुंबई, जे डी टेमगिरे, राज्य कोर कमिटी उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य मुंबई, राजमल भागवत, विभागीय अध्यक्ष, उत्तर महाराष्ट्र, शत्रुघ्न धनवटे, जिल्हा सरचिटणीस सरपंच परिषद सातारा या मान्यवरांनी दिल्ली पार्लमेंट येथे डॉक्टर महेंद्र बराते यांचा सत्कार केलाय. त्याचप्रमाणे वाघापूर गावचे विद्यमान सरपंच, विविध कमिट्यांचे अध्यक्ष, संस्थांचे चेअरमन, त्याचबरोबर रंजनाताई महेंद्र बराते यांनी महेंद्र बराते यांचा सन्मान केलाय. कोतुळ व वाघापूर पंचक्रोशीतील मित्र परिवारानेही त्यांना प्रदान करण्यात आलेल्या डॉक्टरेट पदवीबद्दल त्यांचं अभिनंदन केलंय. Star twenty four fast न्यूजसाठी सुनील आरोटे, कोतुळ.